तर प्रेम अगदी दोन दिवसात किंवा दहा दिवसात आणि एका आठवड्यात होत नाही.
बरोबर.
निक्की आणि अरबाज या दोघांचं जे आतमध्ये चालू आहे, अ, भले आम्हाला बाहेर इंटरव्ह्यूला आल्यावर सगळे बोलतायत की नाही त्यांची फ्रेंडशिप आहे, फ्रेंडशिप आहे, पण दिसताना ते प्रेमच दिसतंय.
हं.
तर खरं काय ते तुला माहिती, कारण तू राहून आली आहे तिथे. तर अरबाज हे निक्की बरोबर फक्त गेमसाठी वापर करून घेतोय की त्या दोघांची काही स्ट्रॅटेजी असेल, याबद्दल काय सांगशील?
अ, कोणचंही बॉन्ड हळूहळू हळूहळू बनतं आणि तेवढ्या लेवलवर जाऊन ते असं दिसतं की प्रेम आहे. यांचं डे वनपासनं दिसायला लागलं होतं की प्रेम आहे आणि डे वनपासनं असं जे असं असतं ना, ते एकतर खूप जास्त क्षणिक असतं किंवा अ, की भैया याचा इन्फॅच्युएशन असतं किंवा खूप जास्त अ, सोची समजी, वेल प्लॅन्ड, वेल कुक्ड असतं ते.
येस,
तर ते मला तर डेफिनेटली वाटलं की त्या लोकांनी ते विचार केला आहे की स्ट्रॅटेजी, कारण मी जेव्हा ग्रुपमधनं निघाली तेव्हा पहिल्या भांडणामध्ये पण मी तुम्हाला म्हटलं होतं, तुमची जी कपल स्ट्रॅटेजी आहे ना, ते मी बोललेली, कारण मला माहिती आहे की it is definitely strategy. आणि जे
नक्कीच, कारण भाऊच्या धक्क्यावर देखील तो बोललाय की अ, मी कमिटेड आहे, तरीही निक्की पुढे अ, म्हणजे थांब. एक आपल्याला जर कळलं एखादा मुलगा कमिटेड आहे तर आपण थांबतो तिथे, पण तिचं तसं होत नाहीये.
बरोबर.
नाही, मी अरबाजला खूप जास्त ओळखते, मी अरबाजचा राग कंट्रोल करते. तर हे तिचं वागणं कितपत योग्य आहे का ही फक्त त्या गेमसाठी अरबाजला वापरून घेते?
डेफिनेटली दोघंही एकमेकांना वापरून घेत आहेत. मी नाही म्हणते की ती एकटीच वापरून घेत आहे, कारण मी का बरं म्हणू की ती यूज करताय? तो पण तर आहेच ना तिच्यासोबत, तो पण ती तिच्या मागे मागे जातोच. दोघंही इक्वली आहेत, एकमेकांना यूज करतायत त्या गेमसाठी, जनतेला उल्लू बनवायसाठी की अ, भाई हम देखो प्यार में है, हम तो एक दूसरे के साथ में है, हम तो अ, राहूच आम्ही इन the end सोबत. पण अ, जसं आता तुम्ही मला हे प्रश्न विचारताय कारण की जनतेला हा प्रश्न आहे. So that is the thing की जनता पण आंधळी नाही आहे. तुम्ही येडा नका समजू जनतेला, कारण जनता खूप क्लिअरली बघू शकते सगळं काही आणि जनतेला दिसते की ते काय आहे.
त्याच्या बाबांनी देखील एक अ, म्हणजे एका इंटरव्ह्यूमध्ये मी पाहिलंय की तू निक्कीच्या नादी लागू नको, बट आता तो मेसेज त्याच्यापर्यंत पोहोचत नाहीये. त्याच्या बाबांनाही हेच म्हणणं आहे की तू निक्कीच्या नादी लागू नको, कुठेतरी बाहेर येणार जर असं झालं तर, आणि कुठेतरी ही गोष्ट घडत चालली आहे, तर काय वाटतं?
त्याचे बाबा एवढे चांगले आहे माहिती आहे का? अं, माझ्या भावाला काल त्याच्या बाबांचा फोन आला होता आणि त्यांनी म्हटलं की आर्या इतनी प्यारी बेटी है, हमने देखा, हमने पूरा सपोर्ट किया. बाकी काहीच नाही बोलले की अरबाजबद्दल असं नको बोलू, तसं नको बोलू. कारण कसं आहे की त्यांना माहिती आहे की तो चुकत आहे आणि मला खूप जास्त, म्हणून मी निकीच्या आईला पण काहीच काही बोलत नाही आहे मी. अं, का बरं? अरे दोन इंडि दोन वेगळे पर्सन आहे, कनेक्ट नाही करायला पाहिजे. आणि आता कसं आहे की अरबाज आणि निक्की यांचे जे पण जसं पण बिहेवियर, जे जे वाईट बिहेव करताय, त्यांच्या फॅमिलीजला का बरं भोगायला पाहिजे ना ती गोष्ट?
ती वेगळे लोक आहेत. मला कधी नव्हतं पाहिजे. आतमध्ये मी जेलमध्ये रडतच याच्यासाठी होती की जे पण झालं आहे माहिती नाही की याचे ॲक्शन्स काय होणार, याचे रिॲक्शन्स काय होणार, जनताकडनं काय बोलणार जनता, पण माझ्या आईबाबांना सहन करावं लागणार यार या गोष्टी किंवा काय माहिती. Because in the end आपल्या आईबाबा आपल्यासाठी एक खूप सेन्सिटिव्ह टॉपिक असतो आणि मला असं वाटतं की त्यांनी जे पण कर्म केलेले आहे या दोघांनी ते यांना भेटो, पण यांच्या फॅमिलीला नाही भेटायला पाहिजे. म्हणून अरबाजचे बाबा खूप चांगले आहे, ते खूप चांगले लोक आहेत, ते खूप साधारण लोक आहेत आणि त्यांचं बेसिक नेचर एवढं चांगलं आणि एवढा वेगळं आहे, ते अगेन्स्ट आहे अरबाज जे पण करतात त्या गोष्टींच्या. आणि म्हणूनच जे जे चांगले लोक आहेत ना ते स्वतः बघतील की अरे यार नाही, आपण नाही करायला पाहिजे यांच्या पेरेंट्सला ब्लेम.
नक्कीच. मी आत्ता परवाच अ, वैभवचा इंटरव्ह्यू घेतला बाहेर आल्यानंतर. वैभव आणि तुझं अ, नाही पटलं बिग बॉसच्या घरात, म्हणजे आम्हाला त्या एक तासाच्या ह्याच्यामध्ये असं दिसलं, पण लिटरली तो तुझ्याबद्दल इमोशनल झाला होता. अ, मी इंटरव्ह्यू घेतला तेव्हा आणि मी त्याला विचारलं की तुला टॉपमध्ये आर्याला बघायला आवडलं असतं का, तर तो बोलला की मला ट्रॉफी पण तिने तिने घेतलेली बघायला आवडली असती. तर तुला हा चेंज कसा वाटतोय त्याच्यामधला आणि तो हे बोलतोय त्याबद्दल काय सांगशील?
आतमध्ये सगळे गेम खेळत असतात, बाहेर आल्यावर लोकांचं असं निघून येतं की काय आहे काय नाही. The one reason की माझा आतमध्ये पण मी अशीच होती, मी बाहेर पण अशीच, कारण की मी एक गेम किंवा त्या वेनी नव्हती बघत. आता वैभव खूप सगळ्या रेस्ट्रिक्शन्समध्ये होऊन जात होता, कारण की आतमध्ये अरबाज फ्रेंड होता, त्याची टीम वेगळी होती, म्हणून मे बी तो दाखवू नव्हता शकत की त्याचे काय मतं आहेत माझ्याबद्दल. पण आता बाहेर येऊन जर त्याचे हे मतं आहेत आणि हे खरं खरी मतं आहेत, तो हे जेन्युइनली फील करताय, तर मला खूप चांगलं वाटतंय ऐकून की तो असा विचार करायचा. असं नाही आहे चोवीस तासामधले जे एक तास दाखवला जातात, पण एंडमध्ये आमचं डिस्कशन्स चांगले व्हायला लागले होते की आम्ही बोलत होतो की अरे असं अरे तसं. इनफॅक्ट भांडण झाल्याच्या नेक्स्ट मोमेंट आम्ही असं हसायचो की अरे ए भाई क्या अभी झगडा, अरे क्यों हस रहा है. तर कारण की ते भांडण आमच्या त्या मुद्द्यावर असायचं, असं नसायचं की पर्सनॅलिटी किंवा मी तुला खूप घाण पाहते. याच गोष्टी जेव्हा निकी करायची तर आम्ही असं असायचो की ही का करते, कारण की ती पुढच्या व्यक्तीला पूर्ण खालच्या लेवलवर पाहायची. ती गोष्ट मला वैभवमध्ये नाही दिसत. वैभव एक वेगळा पर्सन आहे, त्याचा घात त्याच्या मैत्रिणी केला आहे आणि त्याच्या काही चुकीच्या डिसिजन्सनी केलेला आहे. डेफिनेटली त्याला चान्सेस भेटले होते भरपूर सगळे आणि त्यालाही सुद्धा माहिती आहे. आणि मी हे त्याला तोंडावरही सांगते, आतमध्ये बोलली की भाई तेरे को चान्स था, तू मैत्रीसाठी तू जाऊ दिलं, एवढा सेल्फलेस होऊन हा गेम नाही झालं, कारण की मी पण सेल्फलेस झाली होती, पण इन the end मला इंडिव्हिज्युअल खेळावं लागलं ना, कारण मला माहिती होतं सेल्फलेस होऊन मी काय ट्रॉफी पण एक दिवस सेल्फलेस होऊन देऊन देणार का कोणाला. तर सेम वे त्याला त्या पॉईंटला विचार करायला पाहिजे होता. आणि ॲज अ फ्रेंड मी पण विथ त्याच्यासाठी वेल विशरच आहे आणि मी आतमध्ये पण तेच होप करत होते आणि आता पण तेच होप करत होते की करते की त्याचं खूप चांगलं व्हावं, त्याचं करिअर चांगलं व्हावं आणि त्यांनी क्लिअरली गोष्टी बघावं की कोण. मला डेफिनेटली वाटते की अरबाज त्याच्या मैत्रीचा फायदा उचलत होता. याची मैत्री होती जेन्युइन, पण त्याची नव्हती अरबाजची, किंवा असेलही तर I don't know. पण आम्हाला जे दिसतं ते दिसतं आणि त्याचं पण माझ्यासारखं झालं आहे, विश्वास ठेवलं.
नक्कीच. विश्वास.
हां, एक्झॅक्टली. पण त्याचं काही जास्त झालं आहे, कारण की मी हे दिसत मला जेव्हा दिसत होतं तेव्हा मी ॲक्शन्स घेत होती त्यावर, पण त्यांनी it was too late for him.
नक्कीच.